GONDIA जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यामधील शिवनी या गावी शासकीय अनास्थेचा आणखीन एक धक्कादायक नमुना समोर आला असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त झालेल्या तालुक्यातील शिवणी गावामधील ग्रामस्थांनी लोकवर्गणी जमा करून आणि श्रमदानाच्या माध्यमातून गावातील मुख्य खड्डेमय रस्ता स्वतःच दुरुस्त केला. या घटनेमुळे गावातील एकजुटीचा आदर्श निर्माण झाला असला तरी देखील निष्क्रिय असा प्रशासनावर मात्र तीव्र संताप नागरिकांकडून व्यक्त होतोय. गेल्या अनेक दिवसांपासून शिवणी गावातील मुख्य रस्ता हा खड्डेमय झाल्यामुळे नागरिक आणि वाहनचालक तसेच पादचारी यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. या रस्त्यावर खड्ड्यांमुळे दर आठवड्याला अपघात होत असून शालेय विद्यार्थी, शेतकरी आणि कामगारांना रोजच्या प्रवासामध्ये अडचणी येत होत्या. या गंभीर समस्येबाबत ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागासह शासनाच्या संबंधित यंत्रणांकडे वारंवार पत्रव्यवहार आणि तक्रारी करून देखील याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलं. अखेर प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्यानं ग्रामस्थांनी स्वतः पुढाकार घेण्याचा धाडसी निर्णय घेतला. गावातील तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येनं एकत्रित आले. त्यांनी गोळा केलेल्या लोकवर्गणीतून खडी, मुरुम आणि दगडांची व्यवस्था केली आणि श्रमदान करून खड्डे भरले. गावकऱ्यांच्या एकजुटीनं समस्या ही तात्पुरती का होईना मार्गी लागली असली तरी देखील त्यांनी शासनाकडून योग्य त्या देखभालीची अपेक्षा व्यक्त केली आहे. यापुढे अशी वेळ येऊ नये यासाठी शासनानं तातडीनं दखल घ्यावी, अन्यथा समस्त ग्रामस्थ आमरण उपोषणाला बसतील असा थेट इशारा त्यांनी प्रशासनाला दिला आहे.